दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये 4 महिन्याच्या बाळावर अत्यंत जटिल आणि दुर्मिळ ओपन हार्ट सर्जरी यशस्वीरित्या करण्यात आली. या शस्त्रक्रियेद्वारे बाळाला नवजीवन प्राप्त झाले. किम्स मानवता हॉस्पिटल Nashik येथे डॉक्टर ललित लवणकर यांच्या नेतृत्वाखाली ही शस्त्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये doctor Sarang Gaikwad, doctor Rachit Mehta, doctor Milind Gangurde आणि डॉक्टर सोनाली म्हात्रे परादे यांची महत्त्वाची भूमिका होती. 4 महिन्याच्या अयान या बाळावर जन्मजात हृदयविकाराचे निदान झाले होते, ज्यात डावी रक्तवाहिनी चुकीच्या ठिकाणी जोडलेली होती. परिणामी हृदयाला पुरेसा ऑक्सिजन मिळत नव्हता आणि हृदयाची पंपिंग क्षमता केवळ 15% इतकीच होती. या गंभीर परिस्थितीत बॅक्टेरियल इन्फेक्शन देखील उपस्थित असल्यामुळे शस्त्रक्रियेचा धोका अत्यंत वाढला होता. डॉक्टरांनी उजव्या बाजूला चुकीच्या ठिकाणी असलेली रक्तवाहिनी योग्य ठिकाणी स्थानांतरित करून ही प्रक्रिया यशस्वी केली. ही अत्यंत नाजूक आणि आव्हानात्मक शस्त्रक्रिया डॉक्टर लवणकर यांच्या कौशल्य, अनुभव आणि रुग्णालयातील अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे शक्य झाले. यावेळी डॉक्टर ललित लवणकर म्हणाले की 4 महिन्याच्या अशा लहान बाळावर ओपन हार्ट सर्जरी करणं अत्यंत कठीण असतं. बाळाच्या हृदयातील रचना, रक्तवाहिन्यांचा आकार आणि इन्फेक्शन लक्षात घेऊन अचूक नियोजन करणं आवश्यक असतं.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना आम्ही एक आनंदाची बातमी कळविण्यात आम्हालाही आनंद होतोय की गेल्या एक महिना आधी आम्ही किम्स मानवता हॉस्पिटल Nashik येथे अतिशय दुर्मिळ आणि क्रिटिकल अशा गंभीर बाळाची, 4 महिने वय असलेल्या आणि 4.2 किलो वजन असलेल्या बाळाची अतिशय जटिल अशी हृदय शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे यशस्वीरित्या आणि ते बाळ आज घरी गेलेलं आहे. साधारणतः 25 ते 27 दिवसांच्या यशस्वी झुंजीनंतर आम्ही त्या बाळाला घरी पाठवू शकलो आणि बाळ आज निरोगी आहे. तर हा आजार नेमका काय होता? या आजाराचं नाव आहे ALCAPA, anomalous left coronary artery arising from pulmonary artery. म्हणजे ज्यामध्ये हृदयाला रक्तपुरवठा करणारी मुख्य रक्तवाहिनी महारोहिणी म्हणजे एओटामधनं निघून तिने शुद्ध रक्त हृदयाला पुरवठा केला पाहिजे, त्याऐवजी ती निघत होती निळ्या रक्तवाहिनीमधनं, पल्मोनरी आर्टरीमधनं आणि त्यामुळे हृदयाला कमी ऑक्सिजनचा रक्तपुरवठा होत होता. आणि त्यानंतर या ऑपरेशन नंतर ही रक्तवाहिनी पूर्ववत महारोहिणीला, एओटाला जोडण्यात आली आणि त्यानंतर बाळ अगदी निरोगी आणि आज यशस्वी आयुष्य असं जगत आहे.
काय
ह्या आजाराची सिमटम्स ही असतात की बाळाला धाप लागणे, बाळाने दूध व्यवस्थित न पिणे, बाळ वारंवार आजारी पडणे, अशा पद्धतीची लक्षणं सगळी ह्या आजारांमध्ये दिसून येतात.
डॉक्टर राज नगरकर, मॅनेजिंग डायरेक्टर यांनी सांगितले की यशस्वी शस्त्रक्रिया आमच्या टीमच्या तज्ज्ञतेचा आणि रुग्णालयातील आधुनिक वैद्यकीय सुविधांचा पुरावा आहे. उत्तर महाराष्ट्रात अशा जटिल बाल हृदयरोग शस्त्रक्रियांचे यश ही नाशिककरांसाठी अभिमानाची बाब आहे. सध्या आयान उपचाराखाली असून त्याची प्रकृती स्थिर आहे. बाळाच्या पालकांनी डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये आता बाल हृदयरोग उपचारांसाठी प्रगत तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, जे स्थानिक पातळीवर जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा प्रदान करत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.